nagpurच्या kapilnagar पोलिसांनी अंमली पदार्थांविरोधात मोठी कारवाई करत एका युवकाला गांजासहित अटक केली आहे. ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे.
nagpur शहर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन थंडर एकत्र येऊया, नशामुक्त समाज घडवूया या मोहिमेअंतर्गत kapilnagar पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई बजावली आहे. तीस नोव्हेंबर रोजी पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली की तारकेश्वर नगर येथे राहणारा आदर्श संजय दहाट वय वर्ष एकोणवीस आपल्या घराच्या बाजूच्या टीन शेडमध्ये अंमली पदार्थ लपवून ठेवत आहे. पोलिसांनी तात्काळ पंचांना बोलवून रेड टाकली आणि घटनास्थळी आरोपी आपल्या पॅशन मोटरसायकल सहित मिळून आला. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्या ताब्यातून पाचशे सव्वीस ग्रॅम गांजा मिळाला. याशिवाय आरोपीकडून मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत आरोपीने आर्थिक फायद्यासाठी गांजा विक्रीकरिता बाळगल्याचे मान्य केले. त्याच्या विरोधात NDPS act कलम आठ क, वीस ब, अकरा ए नुसार गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. kapilnagar पोलिसांचा हा अंमली पदार्थ विरोधी आणखी एक मोठा यशस्वी टप्पा मानला जात आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अ, जय हिंद. माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या आदेशान्वये आम्ही पूर्ण nagpur शहरामध्ये ऑपरेशन थंडर अ, हे राबवित आहोत. यामध्ये नशिले पदार्थ विकणाऱ्यावर, बाळगणाऱ्यावर आणि याचं कंझम्पशन करणाऱ्यावर यावर आम्ही कठोर कारवाई करीत आहोत. त्यानुसार आम्हाला दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री दीडच्या सुमारास आम्हाला आमच्या माहिती मिळाली की एक अ, इसम, त्याचं नाव आहे आदर्श दहाट, समतानगर, हा अवैधरित्या गांजाची विक्री करतो. त्यावरून आम्ही अ, गोपनीय माहिती काढून अ, अ, त्याच्यावर रेड केली असता त्याच्याकडे आम्हाला एकूण पाचशे सव्वीस ग्रॅम हा गांजा मिळून आला. सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक व्हॅन बोलवली आणि त्याच्यावर कारवाई केलेली आहे. अ, मान्य कोर्टाकडून पी सी आर पण अ, घेतलेला आहे. अ, सदरचा मुद्देमाल हा एकूण त्र्याहत्तर हजारचा आहे. अ, सोबत त्याची बाईक पण आम्ही जप्त केलेली आहे. अ, असं एकंदरीत त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. हा जो आरोपी आहे हा, अ, जरीपटक्यामध्ये याच्याविरुद्ध मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एक हाफ मर्डरचा गुन्हा पण दाखल आहे आणि अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त doctor Ravindra Kumar Singhal sir, joint C P sir, अ, रिजन सर, आमचे zone six doctor Pakhale sir, A C P sir आणि आमची संपूर्ण kapilnagar police station team यांनी कारवाई केलेली आहे आणि याचा तपास चालू आहे. तसेच या आरोपींनी हा जो मुद्देमाल, अ, कुठून आणलेला आहे किंवा तो कोणाकोणाला विकत होता, म्हणजे याचे फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज, अ, याचे आम्ही शोध घेत आहोत. लवकरच याचा शोध घेऊन आपल्याला मी कळवतो.